त्याने पाठवली ही पहाट.
या उंबऱ्यात आले हसणारे मोर पीस, ज्ञाना तुका ऐकुनी हो अमृताचा दिस.
केशराचे दिवे इथे होते औक्षण.
अन रांगोळी गुंफिते भविष्याची गुंफण.
रोजची सकाळ अशी
कधी लागू नये दृष्ट.
भेटायला येतो रोज राम राम महाराष्ट्र, हो राम राम महाराष्ट्र.
सकाळ झाली चिखलू उठला, अरे सकाळ झाली चिखलू उठला, अन गावाचा ठोका चुकला.
अकेले अकेले कहाँ जा रहे हो, हमें साथ ले लो जहाँ जा रहे हो.
अरे आओ ना फिर. अरे योजना आली रे, योजना आली, योजना. अरे हागणदारी मुक्त गाव, संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान.
अरे बाबा आता घरी जावं लागते काय की, चला.
ए, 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 तुझा पांड्या. ए, अरे, अरे होतं तुमच्या मायला तुमच्या.
होय, यो बाबा, अरे चड्डी सुटली. अरे, अरे, आंघोळ्या उरा नको येऊ रे.
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने.
एक बार जिसने थोड़ी सी पी ली बेहोश वो हो गया.
आली अप्सरा, आली अप्सरा, अशी सुंदर साज सज
शांताबाई, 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 अगं शांताबाई.
कांते मायला तुला मारून टाकेल, ढोले कापून
तुला ये बाहेर. आयुष्याचं वाटोळ केलं माझ्या फुकणे. अगं म्हैस आहे तू म्हैस. हाड फुटीन टाकीन, पाहिलं तुला जाळून टाकेन, फाडून टाकेन. तर मी कुठं काय म्हणलो?
तुला सांगतो मी थोडं जरा ऐकून घे येड, दारू पिऊन सडत आतड. नशा दारूची दारूची आता तरी सोड, नशा दारूची दारूची आता तरी सोड.
गोड गोजिरी नाच लाजरी ताई तू होणार नवरी. गोड गोजिरी नाच लाजरी ताई तू होणार नवरी. फुला फुलांचा बांधून माळा मंडप घाला दारी.
दाम्या, कसला विचार करतोय? काय झालं?
अरे काय नाही र, माझी पण लेक लग्नाची हाय. चार वर्ष झाली लग्न जमेना, हुंड्याला पायका नाही आणि शेतीत बी पिकाना.
अरे काय काळजी करतो लेका, होईल समजा ठीक. त्यो आहे की वरी सर्व सावरायला. बर बर चल, मी चाललो शेताकडे, येतो गड्या.
चुकीला माफी नाही.
गोष्ट आहे पृथ्वी मुलाची, हा पृथ्वी मुलाची.
हाय पृथ्वी मोलाची, मन तुझ तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं उलट गड्या भीती कशाची.
अरे बाबा, येडा का खुळा तू? काय करतोय लेका? तू जर आत्महत्या केली तर तुझ्या सोन्यासारख्या लेकराकडे कोण बघल? जरा तुझ्या लेकरा बाळाचा विचार कर. आम्ही हाव की तुझ्या सोबत.
तुम्हीच आम्हाला सांगा, आम्ही जगायचं का नाही ते. सरकार, शेपूट हलवून हलवून म्हैस दमती पण पाठीवरचा कावळा उडत नाही, तसा आत्महत्येचा विचार आमची पाठ सोडित नाही. कोरड्या आभाळावानी कपाळ असणाऱ्या बायका, बिनबापाची लेकरं असल्यासारखी माळावर फिरणारी जनावर, हे सर्व गावाला नजर लागली म्हणून नाही झालं सरकार. गावाकडं कुणाचीच नजर गेली नाही म्हणून झालं. गोचिडासारखे चिटकून बसले सात बाराला सावकार आणि बुजगावण्यासारखं उभं आहे सरकार. आभाळ वाहतंय सावत राहून, दुष्काळाचं कोरट ठणकत चाललंय आणि शेतकऱ्यांसाठी कोंडवाडे बांधायचं ठरवून सरकार शांत झोपी गेलंय. देश महासत्ता होण्याचे स्वप्न बघण्यासाठी. खिचडीसाठी शाळेत जाणाऱ्या पोरानं चोरून आणलेले दोन घास खाताना त्याच्या बापाला अभिमान वाटावा पोराचा का स्वतःच्या जगण्याची लाज? अजून अंत पाहू नका सरकार. शेताचा मसलवाटा झालेला आहे. ज्या दिवशी शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून उभा पीक जाळतो आम्ही, त्या दिवशी तुमच्या नावानं सुतकच पाळतो आम्ही.
आता तरी विचार करा, नाहीतर एक किलो गव्हासाठी तुम्ही एक दिवस देश गहाण ठेवलेला असेल. त्या दिवशी ध्यान देऊन बघा, माझ्या पिंडाला कावळा शिवलेला असत.
शेतामधुनी दरी खोऱ्यातून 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 घुमतो एकच टाहू, वाट पाहतो बाबा तुमची, घरास लवकर या.
समाज व प्रस्थापितांनी आणि प्रामुख्यानं शासनानं शेतकऱ्यांचं दुःख समजून घ्यावं व माणूस म्हणून त्यांचं जगणं मान्य करावं, ही माफक अपेक्षा.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे छोट्याशा नाटकासाठी, जो जगाचा पोशिंदा आहे, पण त्याची दुरावस्था.